नमस्कार, मी स्मिता, आपल्या tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्तापर्यंत आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा कशी निर्माण करावी, वास्तुबाधा दूर कशी करावी हे आम्ही सांगितलेले आहे. आता आपण आणखीन एक उपाय पाहणार आहोत. तो उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू धर्मात गायीला पवित्र मानले गेले आहे. गायीचे गोमूत्र, शेण यांचा धार्मिक आणि आरोग्यदायी उपयोग केला जातो. शेणाच्या गोवऱ्यापासून धुनी करणे हे एक प्रभावी उपाय आहे जे घरात सकारात्मक ऊर्जा जागृत करण्यास मदत करते. गोवऱ्याची धुनी केल्याने घरातील वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. धुनी करण्यासाठी प्रथम गोवरी घ्या. त्यानंतर एका भांड्यात गोवरी आणि काही तुकडे गूळ घाला. हे मिश्रण जाळायचे आहे. ह्यानंतर ह्या मिश्रणातून सुगंधी धूप तयार होतो. धुनी केल्यानंतर गोवरीची उदी कपाळावर लावावी, त्याने मानसिक शांती मिळते. धुनी करणे हे एक प्राचीन आणि प्रभावी उपाय आहे ज्याचे अनेक फायदे आहेत. घरातील वातावरण शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सकारात्मक ऊर्जा जागृत होते, मानसिक शांती मिळते आणि आरोग्य सुधारते. या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.